नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्याची तक्रार कशी करायची, म्हणजे आपल्या पिकाचं नुकसान झालेली तक्रार कशी करायची याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला तुम्हाला तुमचा गुगल क्रोम ओपन करायचा आहे. गुगल क्रोम ओपन केल्याच्या नंतर गुगल क्रोममध्ये एक प्रधानमंत्री फसल बीमा योजना अशी वेबसाईट टाकायची आहे. शॉर्टकट टाकू शकता तुम्ही त्याची. प्रधानमंत्री फसल बीमा योजना म्हणजे PMFBY.go.in अशी एक वेबसाईट टाकल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक प्रधानमंत्री फसल विम्याची एक वेबसाईट अशी ओपन होईल. ओपन झाल्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर आपल्याला 3 नंबरचं ऑप्शन दिसेल, क्रॉप रिपोर्ट क्रॉप लॉस आणि दाव्याकरिता अर्ज करा. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा ऑप्शन येईल की आपल्या तालुक्यातला आपण आपल्याला डायरेक्ट आपले विम्याची पावती आणि आधार कार्ड, बँक पासबुक घेऊन आपल्याला जाण्यासाठी असा आपल्याला पत्ता दिलेला आहे. तर त्याकरिता सर्वप्रथम आपल्याला वरती एक नंबर दिसतोय बघा, 14447. यावरती आपल्याला एक कॉल करायचा आहे. कॉल केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या आधार नंबर जवळ ठेवायचा आहे. आधार नंबर जवळ ठेवायचा आहे आपल्याला. जेव्हा आपल्याला कस्टमर केअरमधून आपली नाव आणि आपला आधार नंबर विचारेल, त्यावेळेस तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि नाव सांगायचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना डायरेक्ट ॲपद्वारे हे करायचं आहे, तक्रार नोंदवायची आहे, त्यांनी इथं रिपोर्ट क्रॉप लॉस ॲप हे ॲप डाउनलोड करायचं आहे. इथून तुम्ही तुमची ॲपद्वारे फोटो काढून तक्रार नोंदवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपले शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहू नये म्हणून आपल्याला तक्रार करणं गरजेचं आहे. तुमच्या पिकाची तक्रार करून घ्या आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच नव्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.